आजकाल मोबाईल हा प्रत्येकाच्या आयुष्यातील महत्त्वाचा भाग झाला आहे. मोबाईल वापराची सवय, मोबाईलचे व्यसन आता जीवघेणे ठरत आहे. कानात हेडफोन लावून रेल्वे रूळ ओलांडत असताना नागपुरातील एका मुलाचं निधन झालं. मालगाडीच्या धडकेत मुलाचा मृत्यू झाल्याची घटना रामटेक तालुक्यातील मनसर येथे घडली. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील मनसर येथे राहणारा पंधरा वर्षीय आर्यन केकटे हा शुक्रवारी सकाळी नेहमीप्रमाणे शेताकडे जाण्यासाठी घरून सायकलवरून निघाला होता आणि रेल्वे रुळाजवळ सायकल उभी करून पायी रेल्वे रूळ ओलांडत होता. रेल्वे लाईनच्या पलीकडे त्याचे शेत होते. मात्र त्यानंतर रेल्वे रूळ ओलांडताना त्याला रामटेकहून इतवारीकडे जाणाऱ्या मालगाडीची धडक बसली. रेल्वेच्या धडकेनंतर तो काही अंतरावर रुळावर ओढला गेला. त्यामुळे त्याला गंभीर दुखापत होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच रेल्वे अधिकारी, पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार आर्यनच्या हातात मोबाईल आणि कानात हेडफोन होता. त्यामुळे रेल्वे रूळ ओलांडताना मालगाडी येत असल्याचं तसेच कानात लावलेल्या हेडफोनमध्येही आवाज सुरू असल्यामुळे त्याला मालगाडीचा हॉर्नही ऐकू आला नसावा. त्यामुळे तो या अपघाताचा बळी ठरला. रेल्वे क्रॉसिंग करताना अनेक जनावरे आणि नागरिक जीव गमावतात. हे अपघात टाळण्यासाठी रेल्वे प्रशासनाकडून गेल्या अनेक दिवसांपासून जनजागृती मोहीम राबवली जात आहे. यासोबतच नियम मोडणाऱ्यांवर रेल्वे कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात येत आहे. भविष्यात असे अपघात होऊ नये यासाठी रेल्वे सुरक्षा दलाच्या वतीने रेल्वे रुळांलगत गावांमध्ये आणि वाड्यावस्त्यांमध्ये जनजागृती मोहीम राबवली जात आहे. अशा नागरिकांची आणि पशुपालकांची माहिती घेऊन रेल्वे पोलीस यादी तयार करत आहे. अशा अपघातांमुळे रेल्वे वाहतुकीवर मोठा परिणाम होत असल्याचे स्पष्ट होत आहे.